नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेत खूप चांगली भरती आलेली, सहाशे वीस जागांसाठी भरती आलेली आहे. तर याच्यामध्ये खूप सारे पद आहेत, तर त्या सर्व पदांसाठी अभ्यासक्रम काय असेल आणि या अभ्यासक्रमानुसार आपल्या अभ्यासाचे नियोजन आपल्याला कशा पद्धतीने करता येईल या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आज आपण सर्व पदांसाठी असलेले जे काही परीक्षा पॅटर्न असेल, अभ्यासक्रम असेल, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ती जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. बघा, तर आता हे वेगवेगळी पद आहेत. आता एक एक करून आपण सर्व पदांविषयी जे आहे तर ती माहिती इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, आता आपण सगळ्यात आधी काय करूया की जे सगळ्यात महत्त्वाचे जे काही पद आहेत, ते जे थोडेसे हायलाइटेड पद असतात त्यांच्याविषयी सगळ्यात जास्त सर्च केलं जातं आणि जे जनरली सगळ्यांसाठी अवेलेबल आहे ते पद म्हणजे लिपिक टंकलेखनचं पद. याच्यासाठी पात्रता पदवी आहे, फक्त पदवी आणि टायपिंग लागते. या दोघांना पण पदवी आणि टायपिंग एवढी याची पात्रता आहे, म्हणजे खूप सारे उमेदवार या याच्यासाठी फॉर्म भरू शकतात. याचा दोघींचा अभ्यासक्रम जवळपास सेम आहे. मराठीचे यांना येथील पंधरा प्रश्न, किती? पंधरा प्रश्न. इंग्रजीचे येथील पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञानवर येथील पंधरा प्रश्न, बौद्धिक चाचणीवर येथील पंधरा प्रश्न, ते असे पंधरा चोक साठ प्रश्न यांचे येथील नॉन टेकवर. पुढे संबंधित विषय याच्यावर येथील चाळीस प्रश्न. आता संबंधित विषय म्हणजे काय असणार आहे की तुमचं लिपिक टंकलेखन याच्याशी संबंधित एक प्रश्न तुम्हाला चाळीस प्रश्न असतील. यांच्यासाठी काही विशेष अभ्यासाची मे बी गरज पण नाही पडणार. तुम्हाला नॉर्मली काही प्रश्नांची तुम्ही उत्तर देऊ शकता, तशा पद्धतीने असतील. त्याच पद्धतीने सेम पॅटर्न याचा असणार आहे साठ प्रश्नांच्या. आणि हे चाळीस प्रश्न लेखालिपिक गट क या पदाशी संबंधित तुम्हाला इथं बघायला जे आहे तर ते मिळणार आहे. या दोघांचा प्रश्न विचारण्याचा दर्जा हा पदवी लेवलचा असणार आहे, म्हणजे थोडा हार्ड असणार आहे. इथं माध्यम त्यांनी फक्त मराठी म्हटलेले आहे, म्हणजे फक्त मराठीमध्येच आपल्याला प्रश्न पाहायला मिळतील. एकूण शंभर प्रश्न आणि गुण मात्र दोनशे, गुण दोनशे आहेत आणि वेळ आहे दोन तास. पण हा दोन तास सारखा भेटेल का नाही मित्रांनो, याला पण ग्रुप टायमिंग त्यांनी दिलेला आहे. नोटिफिकेशन मध्येच त्यांनी म्हटलेलं आहे की ग्रुप टायमिंग आहे. पण आता निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही हे आपल्याला नंतर जेव्हा वेळोवेळी काही नोटिफिकेशन येतील त्याच्या माध्यमातून कळेल. कारण की सध्या टी सी एस ज्या परीक्षा राबवत आहे ना, तर ते दोन गोष्टी राबवत आहे, एक ग्रुप टायमिंग आणि दुसरं आहे निगेटिव्ह मार्किंगची. तर या दोन गोष्टी पण एक गोष्ट ते इम्प्लिमेंट आहेच ऑलरेडी जाहिरातीमध्ये, दुसरी आहे का नाही तर ते वेळोवेळी जेव्हा शुद्धीपत्रक येतील त्याच्या माध्यमातून आपल्याला इथं कळणार आहे. वेळ दोन तास सरसकट नाही भेटणार. ग्रुपमध्ये जे आहे ए बी सी डी ग्रुपमध्ये जे आहे तर ते डिवाइड करून आपल्याला इथं दिलं जाणार आहे. आणखी काही पद आहेत जसं की बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप, याच्यासाठी पात्रता फक्त बारावी पास आहे.
बारावी पास आहे. याचे प्रश्न पाहूया. बघा, मराठीचे दहा प्रश्न, इंग्रजीचे दहा प्रश्न, सामान्य ज्ञानचे दहा प्रश्न, बौद्धिक चाचणीचे दहा प्रश्न. म्हणजे याचे असे नॉन टेकवर किती प्रश्न आले मित्रांनो, चाळीस प्रश्न. आणि इथं त्यांनी काय म्हटलेलं आहे, संबंधित विषय साठ प्रश्न. संबंधित विषय म्हणजे मोस्ट प्रॉबेबली काय असू शकतो मित्रांनो, थोडे विज्ञानाचे प्रश्न असू शकतात. इथं आपण लॉजिक लावूया. विज्ञान, विज्ञानमध्ये काय, रोग, विकार या गोष्टींवर प्रश्न जास्त येतील. बघा इथंच हिवतापच म्हटलेला आहे, मग म्हणजे रोगराईवर प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळू शकतात. म्हणून चाळीस प्रश्न आपले नॉर्मल बघायला मिळतील. त्याच्यानंतर संबंधित विषयाचे आपल्याला विज्ञानावर हे टॉपिक म्हणजे दहावी पर्यंतचं विज्ञान जर तुम्ही करून ठेवलं असेल आरोग्य सेवकसाठी तर तशा पद्धतीने प्रश्न येतील. याचा दर्जा हा कमी आहे बारावी लेवलचा, म्हणजे मोस्ट प्रॉबेबली याचे प्रश्न हे दहावी लेवलपर्यंतच आपल्याला येऊन लागतील. बाकी सगळं सेम आहे. मराठी दोन तास दोनशे गुण शंभर प्रश्न एमसीक्यू पॅटर्नमध्ये असणार आहे. बाकी याच्यात काही बदल नाही आहे. पुढे पशुधन पर्यवेक्षक याच्यासाठी पाहिलं तर पशुधन पर्यवेक्षक गट क, तर याचा सेम पॅटर्न आहे. चाळीस प्रश्न नॉन टेकचे आणि साठ प्रश्न त्याच्या टेक्निकलशी संबंधित, म्हणजे पशुधन पर्यवेक्षकाशी संबंधित प्रश्न तुम्हाला तुमच्या याच्यात जो आहे तर तो बघायला मिळणार आहे. म्हणजे त्यांनी ही चांगली सिस्टीम केलेली आहे प्रत्येक पदासाठी. पुढे आरोग्य सहाय्यक महिला याच्यासाठी पण बारावी पासच लागतं आणि फक्त थोडा अनुभव, अनुभवची पण अट आहे I think. याच्यामध्ये पण चाळीस प्रश्न नॉन टेक्निकलचे तुमचे आणि साठ प्रश्न तुमच्या आरोग्य सहाय्यक या पदाविषयी जे काही माहिती असेल तर त्याच्यावर इथं प्रश्न तुम्हाला इथं विचारला जाणार आहे. पुढे औषध निर्माता फार्मासिस्ट साठी बी फार्मसीवाल्यांना चांगली संधी आहे. बी फार्मसीवाल्यांना चांगली संधी आहे इथं. दहा प्रश्न मराठी, दहा प्रश्न इंग्रजी, दहा प्रश्न सामान्य ज्ञान, दहा प्रश्न बौद्धिक चाचणी, तर असे हे चाळीस प्रश्न आणि बाकी संबंधित विषय म्हणजे काय की तुमच्या फार्मासिस्ट किंवा फार्म तुमच्या फार्मसीशी संबंधित तुमचे साठ प्रश्न पाहायला मिळतील. दर्जा पदवी लेवलचा सांगितलेला आहे इथं, म्हणजे थोडासा हार्ड प्रश्न आपल्याला इथं तुम्हाला इथं बघायला मिळू शकतात. पुढे आहे सांख्यिकी सहाय्यक, याच्यासाठी स्टॅटिस्टिक विषय हा तुमचा शेवटच्या याच्यात असला पाहिजे. स्टॅटिस्टिक विषय घेऊन तुम्ही पदवी पा-, पास केली पाहिजे. पदवी लागते परंतु त्याला विषय आहे स्टॅट. स्टॅट हा विषय त्यांनी सांगितलेला आहे. दहा प्रश्न मराठी, दहा प्रश्न इंग्रजी, दहा प्रश्न सामान्य ज्ञान, दहा प्रश्न बौद्धिक चाचणी, तर असे हे चाळीस प्रश्न आणि साठ प्रश्न तुमचे सांख्यिकी सहाय्यक या पदाविषयी किंवा स्टॅटिस्टिक विषयी काही प्रश्न तुम्हाला इथं बघायला मिळू शकतात. इथं माध्यम मात्र मराठी व इंग्रजी दोन्ही ठेवलेले. तुम्ही जर पाहिलं असेल काही ठिकाणी फक्त मराठी म्हटलेले आहे, म्हणजे इथं काय असेल हा संबंधित जो विषय असेल ना मित्रांनो, मे बी याचे प्रश्न तुम्हाला इंग्रजीमध्ये देखील बघायला इथं मिळू शकतात, त्यांना इथं सांगायचं आहे. ओके, बाकी हे काही याचे पद आहेत.
ही इंजिनिअरिंगचे पद आहेत, यांच्याविषयीची माहिती आपलं इन्फिनिटी अकॅडमीचं जे चॅनल आहे इंजिनिअरिंगचं तर त्याच्यावर तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता, तिथे एक्सप्लेन केलेलंच आहे आपण. पुढे नर्सचे पण चांगल्या थोड्या जागा आलेल्या आहेत. तर स्टाफ नर्स किंवा nurse midwife E N M गट क याचं पण सेम आहे. चाळीस प्रश्न नॉन टेक, साठ प्रश्न तुमचे टेक्निकलचे, म्हणजे तुमचे त्या क्षेत्राशी संबंधित. मीडियम दोन्ही असणार आहे, म्हणजे मराठी आणि इंग्रजी, म्हणजेच काय संबंधित विषय हा जो असणार आहे तर तो इंग्रजीमध्ये असण्याची शक्यता, इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषेत जो आहे तर तो आपल्याला बघायला मिळू शकतो तो. तर अशा पद्धतीने बघायला मिळतात. तर अशी ही वेगवेगळी पदं आहेत. तर तुम्ही वाटल्यास याच्या पीडीएफमध्ये ज्या ज्या काही गोष्टी दिलेल्या आहेत तर त्या सगळ्या तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते वाचू शकता. तुम्ही ज्या पदांसाठी अप्लाय करत असाल तर त्याचा पॅटर्न तुम्ही एकदा बघून घ्या. पॅटर्न जवळपास सेमच आहे खूप ठिकाणी की चाळीस प्रश्न मित्रांनो असतील नॉन टेकचे म्हणतो त्याला आपण, नॉन टेकचे. त्याच्यामध्ये दहा प्रश्न मराठीचे येतील तुमचे, दहा प्रश्न इंग्लिशचे येतील, दहा प्रश्न जी केचे येतील आणि दहा प्रश्न तुमचे रिझनिंगचे. हे तुमचे चाळीस प्रश्न झाले. उरलेले साठ प्रश्न ते संबंधित विषय याच्याशी संबंधित असतील, म्हणजे तुम्ही ज्या पदाविषयी तयारी करत असाल ना त्या पदाविषयीची माहिती तुम्हाला विचारली जाणार आहे. तर संबंधित विषयाचा अभ्यासक्रम त्यांनी काही दिलेला नाही आहे. हे बाकी टी सी एस पॅटर्ननुसार तुम्ही जे आहे तर ते याची तयारी नक्कीच जे आहे तर ते करू शकतात. टी सी एस पॅटर्ननुसार जर तुमची तयारी करायची इच्छा असेल तर त्याच्यासाठी आपण सर्व सरळ सेवा व महाभरती कोर्स लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित व बुद्धिमत्ता असे सर्व विषय जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. एक वर्ष व्हॅलिडिटी ठेवली या कोर्सची, प्राइस फक्त आपण नऊशे नव्याण्णव ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy किंवा या नंबर्सला तुम्ही कॉल करा. तसेच जर तुम्हाला वाटतं की तुमचा मागे कोर्स केलेला आहे, फक्त आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिव्हिजन करायची, टेस्ट द्यायची, तर त्या टेस्ट सिरीज लॉन्च केलेले जवळपास शंभर टेस्ट असणार आहेत मित्र. याच्यामध्ये पंच्याण्णव फुल म्हणजे सब्जेक्ट वाईज टेस्ट असतील आणि पाच जे आहेत तर त्या फुल सिलेबस टेस्ट असतील. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉल करू शकतात, ते तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर ते सांगतील. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.